शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा या सर्व महा मानवांना अभिवादन करतो. आज मंचकावर उपस्थित आमचे खासदार साहेब आज पोहोचू शकले नाही, कारण की ते अधिवेशनात असल्यामुळे. आमचे सरपंचताई, आमचे नरेंद्र भाऊजी पडोळे उपजिल्हा प्रमुख अमरावती, नरेंद्र भाऊ काळे माजी जिल्हा परिषद सदस्य, रामदासजी बांडे, सुनील भाऊ पडोळे, बाबूरावजी काळे, राजेश भाऊ काळे, गजेंद्र भाऊ गावंडे, संजय आताच आपल्यासमोर बोललेले आमचे आसेगाव आसेगाव पोलीस स्टेशनचे साहेब संजय भाऊ राठोड साहेब, पवनभाऊ शेळके, बजरंगदादा मेटकर आणि माझ्यासोबत माझे मित्र, जिवलग मित्र जे तिकिटासाठी नरेंद्र भाऊ सारखे भांडलेले महेंद्रजी तिकटे, मंचकावर उपस्थित सगळे मुन्ना मुन्नाभाऊ शर्मा, मंचकावर उपस्थित सगळे मान्यवर, कोणाचं नाव चुकलं तर माफ करा, कारण की एवढं भाषणाचा काही अनुभव नाही बरं मला, तुम्ही आमदार केलं तेच बस आहे. तर आज बाबासाहेबांचा आज महापरिवार दिवसाचा आज या या सोहळा आहे. हे सोहळा म्हटल्याबद्दल म्हणजे आज महापरिवर परिवहन दिवस आहे, बरोबर. तर आज आमच्या गावामध्ये एक दोन तीन कार्यक्रम होते. त्या कार्यक्रमात घटनेबद्दल बरीचशी माहिती दिल्या गेली की बाबा घटना बदल होते, हे होते, ते होते, पण ज्या महामान महामानवानं एवढी मोठी राज्यघटना लिहिली ते महामानव बाबासाहेब आंबेडकर यांची घटना कधीच बदलू शकत नाही, कारण ती घटना त्यांनी जी लिहिलेली आहे ती आजपर्यंतही बरोबर आहे आणि ती सुरूच राहणार. याबद्दल बरेचसे आमचे नेते मंडळी आमच्या गावातही बोललेली आहे आणि त्याचं जागतं उदाहरण मी आहे की आज या मतदारसंघाचा एस सी एक कॅन्डिडेट, एक आमदार, एक मला तुम्ही लोकांनी निवडून दिलं, हे बाबासाहेबाचीच पुण्यही आहे की तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं. कारण बाबासाहेबांची राज्यघटना नसती तर राखीव मतदारसंघ झाला नसता आणि माझ्यासारख्या एका सर्वसाधारण माणसाला, शिवसैनिकाला, जो शहर प्रमुख, एक शाखा प्रमुख, शहर प्रमुख, खरेदी विक्रीचा संचालक असे छोटे मोठे पदं घेत एक तुम्ही सर्वोच्च पदावर एक विधानसभेमध्ये पाठवलं, तर ती सगळी कृपा, मेहरबानी, आशीर्वाद हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच आहे. त्यामुळे त्यांचे उपकार तर कोणी फेडू शकत नाही. राहिला सवाल आपले सरांनी म्हटल्याप्रमाणे किंवा आता विधानसभेत गेल्यानंतर बाकी भर भरपूर कामे असतात. ही प्रायव्हेट शाळा असल्यामुळे संस्था याच्यामध्ये निधी वगैरे काही टाकता येत नाही, पण कोणीही निधी बसवा असं साहेबांचा म्हणजे आमच्या सरांचा आग्रह आहे. तर आता सरांसोबतही बोलता बोलता ओळख होता होता होत राहील. येता येता आता कसं आहे, नरेंद्र भाऊ इथं आमचे आणि त्यांच्याच कृपेने बरेचसे म्हणजे आता या मतदारसंघात फिरत असताना आमचे रविभाऊ शेंडे वगैरे आमच्यासोबत होते. तुम्ही लोकांनी म्हणजे या मतदारसंघातून जे बत्तीस चौतीस चौतीस गावात चौतीस गावांनी एवढा आशीर्वाद दिला की या मतदारसंघातून मी लीडनं पुढे आहे. आणि दोन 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 आमदार माझ्या विरोधात होते, दोन दोन आमदार माझ्या विरोधात होते, एक खासदार बाई विरोधात होती, एक रवीजी राणा विरोधात, म्हणजे तीन तीन आमदार, एक केंद्रीय मंत्री, असे लोक विरोधात असताना एक तुम्ही सर्वसाधारण शिवसैनिकाला निवडून दिलं. आणि या मतदारसंघात आपल्या महिला भगिनी यांनी तो काय लाडकी बहिणीचा विचार न करता त्या लोकांनी, त्या महिलांनी मला खूप मते देऊन आणि एवढ्या मताधिक्यानं निवडून आणलं, त्याबद्दल त्या लोकांचा मी आभारी आहे. आणि जरी सर हे बसलं नाही, कोण्या निधीमध्ये आलं नाही, तरी नरेंद्र भाऊ वगैरे मी याचा सगळा पाठपुरावा करून हे कंपाऊंडचा कंपाऊंड करण्याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करू, कारण काही मोठी गोष्ट नाही आहे कंपाऊंड तुमच्यासाठी बांधणं. वॉल कंपाऊंडचा विषय चांगला आहे, व्यवस्थित आहे, कारण पोलीस प्रशासनालाही त्या बाब त्याबद्दल खूप म्हणजे त्यांना टेन्शन असते, कारण ज्या घटना घडलेल्या आहेत. तुम्ही सर जे सांगितलं की बत्तीस वर्षात आमच्या गावामध्ये अशी घटना घडली नाही, असे लोक नाही, अशाबद्दल, कारण हे आदर्श गाव आहे, अशी घटना इथं घडूच शकत नाही. आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचे आणि आपले सगळे लोक आहेत त्या ठिकाणी असे लोक विकृत बुद्धीचे लोक दिसतच नाही आणि ते दिसणारही नाही. तरी प्रशासनावर काय असते, पोलीस स्टेशनवर तो वरूनच आलेला आदेश आहे की तुमच्या शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत का, कंपाऊंड व्यवस्थित आहे का, तुमचा जो गेटवर राहणारा जो जो तुमचा शिपाई असते तो शिपाई तिथं आहे काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार यांना वरूनच सांगितलेला आहे. म्हणजे म्हणूनच राठोड साहेब तुम्हाला नेहमी बोलतात की बाबा तुमच्या शाळेला कंपाऊंड आहे का, तरी आपण शाळेच्या कंपाऊंडाचा विचार करू, इथं व्यायामशाळेचाही जिम, एक खुला जिम, खुली व्यायामशाळा, तिथले साधन सामुग्री आणण्याचे आणण्याचे प्रयत्न करू. आता आज मुंबईला साहेबांनी बोलावलेलं आहे, उद्या शपथविधीचा सोहळा आहे. मला आताच पत्र आलं, आपल्या राठोड साहेबांना दाखवलं, म्हटलं साहेब पत्र आलं आलेलं आहे आपल्याला, मलाही आज जायचं आहे. तरी आपण माझी म्हणजे माझी वाट ही बऱ्याच वेळपर्यंत पा पाहिली, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, कारण बरेचसे कार्यक्रम होते आणि गावामध्ये आज बाबासाहेबांचा हे असल्या महापरिनिर्वाणाचा कार्यक्रम असल्यामुळे दो बऱ्याच जागी जाण्याचा योग आला आणि बरेच लोक बोलतात की वेळेवर पोहोचा, वेळेवर पोहोचा, पण शक्यता होत नाही. पहिले नरेंद्र भाऊ आपण बोलत होतो, हे आमदार खासदार आपल्यासमोर खोटे बोलतात, पण ते खरं होतं, खोटे बोलत नाही ते, पण वेळच होते त्यांना. कारण मलाही आता मला जाणीव झाली की वेळ होते म्हणून. म्हणून तरी लवकरात लवकर पोहोचण्याचे तुमच्यापर्यंत प्रयत्न करीन. तुम्ही सगळ्या लोकांनी मला हा जो बहुमान दिला, मला हे विधानसभेत पाठवण्याचा बहुमान दिला, तुमच्याकडून मला भरभरून मते मिळाली, त्याबद्दल तुमचे शतशः ऋणी आहो. आणि हे ऋण माझ्या कार्यातून, माझ्या कामातून मी नक्कीच करण्याचे प्रयत्न करीन. एवढंच या या क्षणी बोलतो व आयोजकांनी इथं बोलून सरांनी आमचा गुरुवर.
सालाबादप्रमाणे या संत गाडगेबाबा विद्यालयामध्ये हा सोहळा सहा डिसेंबरला होत असतो आणि या सोहळ्याचं खास महत्त्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस आणि स्वर्गीय नारायणरावजी.
गावकरी लोक आहेत, शेतकरी वर्ग जास्त आहे आपला, लोकांच्या समस्या जास्त आहे तिथे. ते महत्त्वाचं म्हणजे सर, ह्या ठिकाणी लोकांना बाजारपेठ उपलब्ध नाही आहे. मी आपली मी पश्चिम महाराष्ट्रापासून बिलॉंग करतो. माझं गाव सोलापूर आहे. आमच्याकडं सहकार क्षेत्र चांगल्या प्रकारे तिथे विकसित आहे. शेतकऱ्यांना शेतमाल वगैरे ह्या तिथे अडचणी खूप लवकर सोडवल्या जातात आमच्याकडे. तर आपण कसं आहे, ह्या विधानसभा मतदारसंघाचे आपण एक नेतृत्व करतात, त्यामुळे आपण ह्या ग्रामस्थाकडून आणि त्यांच्या.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे नऊ सात सहा सात पाच तीन चार एक तीन सात.